नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. विधानसभा प्रवक्ते अमोल पाटील राष्ट्रवादीत. कर्जत मतदारसंघात शिंदे गटाला राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांचा झटका. खालापूर तालुका शिवसेनेतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर. कामगार सेनेचे तालुका प्रमुख प्रमोद शिर्के यांचा राजीनामा. मानवतेला काळीमा, 2 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार, उरणमधील घटना. चवदार तळ्यावर येणाऱ्या भीम अनुयायांची गैरसोय होणार नाही, आरपीआय जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांची माहिती. घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला अटक, 20 लाखांचा माल हस्तगत. शिवसेना शिंदे गटाचे कर्जत खालापूर विधानसभा प्रवक्ते ॲडव्होकेट अमोल पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. अमोल पाटील आमदार महेंद्र थोरवे यांचे अत्यंत विश्वासू आणि जवळचे कार्यकर्ते म्हणून ओळखले जात होते. पाटील यांचा राष्ट्रवादीत प्रवेश करून घेत सुधाकर घारे यांनी आमदार थोरवे यांना मोठा धक्का दिला असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत अमोल पाटील शिवसेनेत काम करत होते. पक्ष बांधणीसाठी काम करत असताना शिंदे गट प्रवक्ते पदाची जबाबदारी आमदार थोरवे यांनी पाटील यांना दिली होती. पक्षातील वादामुळे अमोल पाटील नाराज असल्याची चर्चा होती. पक्षाचे नेते बाबू पोटे अमोल पाटील यांच्या संपर्कात होते. बाबू पोटे यांच्या प्रयत्नांना अखेर यश आले असून सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत कर्जत येथील पक्ष कार्यालयात अमोल पाटील यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला.
आपल्या पक्षामध्ये खालापूर तालुक्यातील शिंदे गटाचे प्रवक्ते निर्भीड पत्रकार ॲडव्होकेट अमोलजी पाटील साहेब आपल्यात प्रवेश करणार आहेत, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थापना झाली, त्या स्थापनेनंतर आपण सर्वांनी कर्जत आणि खालापूरमधील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, आपले प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब असतील, यांना जेव्हा आपण पाठिंबा देण्याचा सर्वांनी निर्णय घेतला, तेव्हापासून आपण जे माझ्यावर प्रेम दाखवलं, आपण जी माझ्यावर माझी जी शक्ती आहे ती द्विगुणित करण्याचं काम केलं. मी दोन्ही तालुक्यातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचं मनापासून धन्यवाद देईन.
शिवसेना शिंदे गटातून बाहेर पडलो असलो तरीही काय घडलं, कशामुळे घडलं यावर टीका टिप्पणी करणार नाही. राष्ट्रवादी पक्षात येताना एकच प्रस्ताव ठेवला होता, पक्ष देईल ते काम करेल. तिकडे आलेला वाईट अनुभव राष्ट्रवादीत नको, याच अटीवर राष्ट्रवादीत आलो, असे यावेळी अमोल पाटील यांनी सांगितले.
नेहमी यायचो, पण माझी गाडी पुढच्या ऑफिसला जायची. आज पहिल्यांदा बाबूरावनी मी त्यांच्या गाडीमध्ये आलो, पहिल्यांदा आज गाडी ह्या रस्त्याला टाकली. हा योग माझ्या आयुष्यात येईल असं मला खरं तर वाटलं नव्हतं. मला टीका टिप्पणी करायची नाही आहे, कारण अनेक वेळा समोरच्या माणसाचं सहकार्य आपल्याला असतं, माझं त्यांना असतं. परंतु हा सगळा प्रवास 9.5 वर्षाचा त्यांच्यासोबतचा अनेक चांगले वाईट सगळे अनुभव आहेत. आज मात्र ते बोलायची आवश्यकता नाही आहे, कारण आम्ही सगळे शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, युतीमध्ये आहोत. आगामी निवडणुका पक्ष जे सांगेल ते त्या अँगलने आपण सगळे काम करणार.
या कार्यक्रमाला कर्जत तालुका अध्यक्ष भगवान चंचे, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, प्रदेश सरचिटणीस भरत भगत, जिल्हा सरचिटणीस शरद कदम, तालुका कार्याध्यक्ष भूषण पाटील, महिला तालुका अध्यक्षा रंजना धुळे, एकनाथ धुळे, राजेंद्र निगुडकर, स्वप्नील पालकर आणि बाबू पोटे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Karjat. Chemstrom science कंपनीमधील कामगारांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात प्रमोद शिर्के आंदोलन करत असताना पक्षाचे तालुका प्रमुख कंपनीच्या बाजूने काम करत असल्याने शिंदे गट कामगार सेनेचे तालुका प्रमुख आणि जांभिवलीचे सरपंच प्रमोद शिर्के यांनी कामगार सेनेच्या तालुका प्रमुख पदाचा राजीनामा दिल्याने एकाच पक्षातील दोन तालुका प्रमुखांमधील वाद चव्हाट्यावर आला आहे. खोपोली पेण मार्गावर डोणवत हद्दीत केमस्ट्रॉम सायन्स कंपनीमधील कामगारांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात कामगार सेनेचे तालुका प्रमुख प्रमोद शिर्के यांनी आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. कंपनी प्रशासन दाद देत नसल्याने कामगारांमध्ये संतापाची लाट आहे. कंपनी व्यवस्थापन आणि मालक यांच्याशी तालुका प्रमुख संदेश पाटील यांचे चांगले संबंध असल्याने तालुका प्रमुख आंदोलन करणाऱ्या कामगारांकडे दुर्लक्ष करून कंपनीत जाऊन आंदोलन कसे मोडीत निघेल असा प्रयत्न करत असल्याचा कामगारांचा आरोप आहे. संदेश पाटील आणि प्रमोद शिर्के शिवसेनेच्या शिंदे गटाचे पदाधिकारी आहेत. एक पदाधिकारी कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढत असताना दुसरा पदाधिकारी जर त्याविरोधात भूमिका घेत असेल तर पदावर राहायचे कसे, असा सवाल करत प्रमोद शिर्के यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे.
गेले काही वर्ष मी कामगारांसाठीच काम करत आहे आणि हे काम करत असताना मला कुठे कधी अडथळा अडला नाही स्थानिक लेवलला. परंतु आता काही 1-2 वर्षापासून मी एक कंपनीचा लढा सुरू आहे माझा. समजा कॅम्प्रॉन सायन्सची कंपनी आहे, तिथे कामगारांना घेऊन मी आता एक 4 दिवसापासून लढा देत आहे. तिथे आम्ही एक आंदोलन केलं आहे. तिथले आंदोलनात आम्हाला बऱ्याच स्थानिक कार्यकर्त्यांचा आणि सर्व पक्षांचा पाठिंबा आहे. परंतु हे चालू असताना काही स्थानिक पदाधिकारी जे माझ्या सोबतीला खांदा लावून असतात, तेच जर कंपनीच्या पाठीमागे राहत असतील तर ते मला खूप त्रासदायक वाटत आहे. त्याच्यामुळे मी फक्त कामगार सेना तालुका प्रमुख पदाचा राजीनामा दिला. पक्ष म्हणून मी माझ्या पक्षासोबत आहे, यामध्ये मला आमदार साहेबांचा काही त्रास नाही आहे. परंतु जर मी ज्या पदासाठी नेमणूक माझी झालेली आहे त्या पदावरून जर मी कोणाला न्याय देऊ शकलो नाही तर त्या पदाचा मला काही फायदा नाही, म्हणून मी कामगार सेना पदाचा राजीनामा दिला आहे.
कामगारांच्या रोजीरोटीचा विषय आहे, त्यामुळे माघार नाही. लोकशाही मार्गाने लढा सुरू राहील, पण पक्षाचं पद नको म्हणून राजीनामा दिला आहे. राजीनामा मागे घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, असेही प्रमोद शिर्के यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. संदीप ओव्हाळ, sanwadmarathilive, Khalapur. उरणमध्ये 35 वर्षीय तरुणाने 2 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून पलायन केले आहे. आरोपी पीडित मुलीच्या शेजारी राहत होता. तिला एकटी पाहिल्यानंतर त्याने तिच्यावर अत्याचार केला आणि त्यानंतर तिला जखमी सोडून पळून गेला. उरण पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून आरोपीचा शोध सुरू केला आहे. मुलीची प्रकृती सामान्य असून तिच्यावर नेरूळ महापालिकेच्या रुग्णालयात उपचार सुरू असल्याचे सांगण्यात आले. आपली मुलगी जखमी अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात पडलेली पाहिल्यानंतर तिला तातडीने नेरूळ येथील महापालिकेच्या रुग्णालयात आणले. तिथे डॉक्टरांनी तिच्यावर उपचार करून तिची तपासणी केली असता मुलीवर अत्याचार झाल्याचे निष्पन्न झाले. याबाबतची माहिती रुग्णालयाकडून पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी तातडीने रुग्णालयात पोहोचून पीडित मुलीच्या आईचे जबाब नोंदवले.
पुलिस स्टेशन के हद में चिरले गांव इस जगह पे एक 2.5 साल के बच्चे के ऊपर अतिप्रसंग करने की कोशिश की गई थी. इसमें आरोपी चिन्नैया थिरुवेंकटम एक 30 से 35 साल का आरोपी है. इस आरोपी को पुलिस ने अरेस्ट किया है, उसकी पुलिस कस्टडी ले ली है और आगे का तपास हम लोग कर रहे हैं. Thank you.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai. Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar यांनी महाडच्या 14 तळ्याचा सत्याग्रह करून सामाजिक क्रांतीचे रणशिंग फुंकले.
चवदार तळे सत्याग्रहाचा वर्धापन दिन महाडमध्ये साजरा केला जात आहे. जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांनी चोख व्यवस्था केल्यामुळे भीम अनुयायांची गैरसोय होणार नाही असा विश्वास आरपीआयचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी व्यक्त केला आहे. 19 मार्चपासून हजारो अनुयायी महाडमध्ये दाखल होत असतात. या दरम्यान रस्त्यावरील वाहतूक कोंडी आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून चोख बंदोबस्त ठेवावा, मुंबई गोवा मार्गाची डागडुजी करावी अशी मागणी आरपीआय रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी केली असून जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांनी चोख व्यवस्था केल्यामुळे भीम अनुयायांची गैरसोय होणार नाही अशी माहिती गायकवाड यांनी दिली.
20 मार्च 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथील चवदार तळ्याच्या पाण्याला स्पर्श करून जी क्रांती केली, त्या क्रांतीचा 97वा वर्धापन दिन येत्या 20 तारखेला साजरा होत आहे. या क्रांती दिनाला अभिवादन करण्यासाठी, या क्रांती दिनाला संबोधित करण्यासाठी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. खऱ्या अर्थाने दरवर्षी 20 मार्चचा हा क्रांती दिन साजरा करण्याची सुरुवातच आदरणीय रामदास आठवले साहेबांनी केलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून दरवर्षी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रायगड जिल्ह्याच्या वतीने हा कार्यक्रम त्या ठिकाणी होत असताना बहुसंख्येने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी भीम अनुयायांना घेऊन त्या ठिकाणी जात असतात आणि नतमस्तक होत असतात. त्या ठिकाणी महाराष्ट्रातून आणि देशातून येणारे जेवढे भीम अनुयायी आहेत, या भीम अनुयायांची त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची गैरसोय होता कामा नये म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून कोकण आयुक्त, जिल्हाधिकारी आणि जिल्ह्याचे पोलीस अधिकारी ह्या अशा सर्व अधिकाऱ्यांना भेटून त्या ठिकाणचे स्थानिक जे तहसीलदार असतील, CO असतील आणि प्रांताधिकारी असतील, या सर्वांना भेटून त्या ठिकाणची आम्ही जी व्यवस्था असते ती नेहमी पाहत असतो की त्या ठिकाणी आम्ही सूचना करत असतो की येणाऱ्या आमच्या भीमानुयायांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होता कामा नये. परंतु दरवर्षीप्रमाणे सर्व व्यवस्था या शासनाच्या माध्यमातून अतिशय व्यवस्थितरित्या पार पडलेल्या आहे. त्या ठिकाणी मी 2 दिवसांपूर्वीच पाहणी केलेली आहे. स्वच्छतेच्या बाबतीत असेल आणि पाण्याच्या सोयीच्या बाबतीत असेल, या गरमीच्या दिवसांमध्ये त्या ठिकाणी पंडालच्या स्वरूपात लोकांना थांबण्याची, राहण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे क्रांती दिनाला अभिवादन करायला येणाऱ्या सर्व भीमानुयायांना त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची आम्ही खातरजमा करून घेतलेली आहे. त्याच ठिकाणी क्रांतीस्तंभावर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची संध्याकाळी 6 वाजता सभा होणार आहे. त्या सभेला आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेब संबोधित करणार आहेत. सोबत सर्व महाराष्ट्रातील आणि राष्ट्रीय कार्यकारिणी सर्व नेते मंडळी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि या ठिकाणी सर्व अभिवादन करणार आहेत. तर अशा ठिकाणी आपल्या महाडच्या ठिकाणी येणाऱ्या भीमानुयायांसाठी कुठल्याही प्रकारची व्यवस्था होता कामा नये म्हणून तिथल्या प्रशासनाच्या माध्यमातून सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे, हेच मी आपल्याला सांगू इच्छितो.
20 मार्च रोजी चवदार तळ्यावर लाखोंच्या संख्येने भीम अनुयायी येतात. रस्त्याच्या दुरावस्थेमुळे 8-8 तास वाहतूक कोंडी होते. याचा नाहक त्रास कोकणाकडे जाणाऱ्या प्रवाशांना होतो. चवदार तळे, क्रांतिस्तंभ, शासकीय विश्रामगृह या सर्व ठिकाणी स्वतः फिरून नरेंद्र गायकवाड यांनी पाहणी केली. यावेळी महाड तालुका अध्यक्ष मोहन खांबे, सचिव लक्ष्मण जाधव, महाड शहर अध्यक्ष प्रभाकर खांबे आणि कार्यकर्ते उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli. घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला कोपरखैरणे पोलिसांनी अटक केली आहे. बोनकोडे विभागात झालेल्या घरफोडीचा तपास करत असताना सीसीटीव्हीच्या माहितीच्या आधारे कोपरखैरणे पोलिसांनी रिजवान खान या सराईत घरफोडी करणाऱ्या चोरट्याला जेरबंद केलंय. आरोपीची सखोल चौकशी केली असता 5 गुन्ह्यांची उकल करण्यात आली असून तब्बल 20 लाख रुपये किमतीचे 17 तोळे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात कोपरखैरणे पोलिसांना यश आले.
कोपरखैरणे पोलीस स्टेशन येथे दिनांक 2 रोजी सकाळच्या दरम्यान घरफोडीचा प्रकार झालेला होता. त्यामध्ये कळंबोली पोलीस स्टेशनच्या टीमने जवळपास आरोपी अरेस्ट केलेला आहे. हा आरोपी सराईत आरोपी असून याच्यावर ज्युव्हेनाईल असतानाचे बरेचसे गुन्हे याच्यावर दाखल आहे आणि हा जो आरोपी आहे याच्यावर ठाणे क्राईम ब्रांच आणि पुणे क्राईम ब्रांच या ठिकाणी तो वॉन्टेड आहे. याच्याकडनं जवळपास 5 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहे. त्याच्यामध्ये जवळपास एकूण बराचसा माल जो आहे त्या घरफोडीमध्ये चोरी झालेला तो सगळा आम्ही हस्तगत केलेला आहे.
मनोज भिंगारणे, sanwadmarathilive, Navi Mumbai. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.